नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
सांगली जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघासाठी उद्या मतमोजणी होते आणि मतमोजणी कशा प्रकारे असेल, सध्या आपण 282 सांगली विधानसभा मतदारसंघाच्या या मतमोजणी केंद्रामध्ये आहोत. तरुण भारत स्टेडियम या ठिकाणी हे सांगलीसाठी मतमोजणी होते आणि आपण पाहू शकता यासाठी टेबलची रचना ही करण्यात आलेली आहे. मतमोजणी प्रतिनिधी आतमध्ये येऊ नयेत यासाठी सुरक्षा जाळ्यासुद्धा या ठिकाणी बसवण्यात आलेल्या आहेत. एकंदरीतच सकाळी 7 वाजता हे मतमोजणी प्रतिनिधी यांना मतमोजणी केंद्रामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. त्याचबरोबर बरोबर 8 वाजता टपाली मतदान मोजलं जाईल. त्यानंतर प्रत्यक्ष EVM मशीनद्वारे मतमोजणी सुरू होणार आहे. एकंदरीतच साधारण 9 वाजल्यापासून जिल्ह्यातील कल हे यायला सुरुवात होतील, कारण 9 वाजल्या EVM machine ज्यावेळी मोजणीला सुरुवात होतील त्या वेळेपासून प्रत्यक्ष कल हे आपल्याला दिसतील आणि नक्कीच सांगली जिल्ह्यातील आठही मतदारसंघामध्ये अशाच प्रकारे रचना असणार आहे. वेगवेगळ्या टेबलच्या माध्यमातून, वेगवेगळ्या फेऱ्यांच्या माध्यमातून साधारण निकाल हा 11 ते 12 वाजण्याच्या दरम्यान सांगलीकर जनतेला मिळणार आहे. त्यामुळं उद्या सांगलीकरांची उत्कंठा वाढवणारा मतमोजणीचा हा जो संपूर्ण परिसर आहे तो सुरक्षेच्या दृष्टीनं पोलीस यंत्रणेनं सुद्धा कडक व्यवस्था आठही मतमोजणी केंद्रांवर केलेली आहे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार या काळामध्ये घडू नये. आणि नक्कीच दुपारी 12पर्यंत सांगली जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण हे कळणार आहे.